तर हॅलो सगळ्यांना, कसे आहे सगळेजण? नमस्ते. हा ब्लॉग आहे चिल्ड्रन्स डे सेलिब्रेशनचा. सकाळी सकाळ झाली होती, sanvi janvi ready झाल्या होत्या स्कूलसाठी आणि त्यांना कलर ड्रेसमध्ये आज बोलावलेलं होतं, कारण त्यांच्या स्कूलमध्ये होतं चिल्ड्रन्स डे सेलिब्रेशन. त्यानंतर आम्ही स्कूलमध्ये आलो. इथे काही छोट्या छोट्या मुलांनी छानसे असे परफॉर्मन्स दिलेले आहे. KG 2च्या मुलांचे परफॉर्मन्स होते. जान्हवीला काही घेतलेलं नव्हतं, कारण ती लास्ट प्रोग्राममध्ये राधा बनली होती, तर प्रत्येकाला चान्स भेटला पाहिजे म्हणून प्रत्येक प्रोग्राममध्ये वेगवेगळ्या मुलांना घेत असतात. तर सानवीने घेतला होता सिंगिंगमध्ये. बॅकसाईडने सानवी जात्या बघू शकता तुम्ही. आणि म्हणून आम्ही आलो होतो तिचा प्रोग्राम बघायला. खूप छान वाटतं मुलांना असं बघून. असं बघितलं की आपल्याला आपलं बालपण ताजं झाल्यासारखं वाटतं. पण आजकालच्या हल्लीच्या जगात मुलांना मातीशी संबंध राहिलेला नाही आहे, कारण आपण ज्या प्रकारे खेळायचो, आपण सगळे हाताचे खेळ खेळायचो, पण आता मुलांना मोबाईल, TV, tuitions, school यातूनच, एक्स्ट्रा क्लासेस यातूनच टाईम नाही भेटत आहे. त्यासाठी मुलांचं हे बालपण बघून खूप छान वाटलं आणि खूप छान प्रकारे सगळ्या टीचर्सने वगैरे प्रोग्राम अरेंज केलेला होता. इथे एक जादूगर बनला होता, त्याला बघून सगळेच हसायला लागले. तर कसा वाटला तुम्हाला हा चिल्ड्रन्स डे सेलिब्रेशनचा ब्लॉग हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला भेटू. आणि संध्याकाळी थोडीशी मी सानवी जान्हवीला पार्टी दिलेली आहे, कारण मुलांना पण चेंज हवा. तर पिझ्झा हटला घेऊन गेलेली त्यांना पिझ्झा, पास्ता आणि सँडविच खायला. तर तुम्हाला हे व्हिडिओज, फोटोज कसे वाटले आणि तुम्हाला माझं मराठीमधले ब्लॉग हवे आहे का हिंदीमधले हवे आहे हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला बऱ्याचदा अशा कमेंट येतात की तुम्ही मराठीमध्ये ब्लॉग शूट करत जा, कारण तुम्ही मराठी आहे आणि तुम्ही मराठी छान प्रकारे बोलू शकता. त्यासाठी मी मराठीमधून ब्लॉग शूट करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि आजसाठी बस एवढंच. पुढे तुम्ही फोटोज आणि व्हिडिओज एन्जॉय करा. चला भेटूया अशा छोट्याशा नवीन एका ब्लॉगमध्ये. बाय.